व. पु. काळे यांचे विचार. विचाराइतकं देखणं दुसरं काहीही नाही. माणसाजवळ पत हवी, ऐपत हवी आणि दुनियेला ठोकरण्याची जिगर हवी, मग दुनिया तुमचं कौतुक करते. सतत वाहत राहिलं की जवळ काही उरत नाही. काही काहींना खुद्द स्वतःच्या मनाचीच मागणी कळत नाही. स्वतःच स्वतःचं घर सांभाळायचं हे मला गोगलगायीने सांगितलं. संसार ही एक जबाबदारी असते, त्याचं ओझं वाटायला लागलं की गंमत गेली. स्वतःशी प्रामाणिक असलेला माणूस हा स्वतःच एक खणखणीत नाणं असतो. प्रेम केल्यानेच प्रेम समजतं. भावना व्यक्त करायला शेवटी शब्द कमी पडतात हेच खरं. आजच्या दिवसापेक्षा उद्याचा दिवस नक्कीच चांगला असणार ही आशा सुटत नाही, म्हणूनच आपण जगतो. शिस्तीशिवाय जीवन म्हणजे सुकाणूशिवाय जहाज. आयुष्यात एक वेळ अशी येते की जेव्हा प्रश्न नको असतात, फक्त साथ हवी असते. मनस्ताप ही अवस्था अटळ आहे, पण आपणच संघर्ष टाळू शकलो तर तडा गेलेल्या काचेच्या भांड्याचे दोन्ही तुकडे जागच्या जागी राहतात. त्यातून पाणी पिता आलं नाही तरी त्यात फुलं ठेवता येतात. आयुष्य कोणत्याही सिद्धांतावर चालत नाही. आयुष्य म्हणजे आखून दिलेली पायवाट नव्हे किंवा रेल्वेचे रूळ नव्हेत, ते गंगेच्या प्रवाहाप्रमाणे सुसाट वाहतं, वाट आणि उतार गवसेल तसं. तुमचा स्वतःचा आयुष्याचा अनुभव हाच तुमचा गुरु, कारण प्रचितीचं झगझगीत तेजोवलय त्याच्या पाठीशी उभं असतं. अनेक समस्या त्या क्षणी सुचेल त्या मार्गाने सोडवाव्या लागतात. थोडा अवधी लोटल्यावर मग कायमचा उपाय शोधावा. तंत्रावर फक्त यंत्र जिंकता येतात, मन जिंकण्यासाठी मंत्र सापडावा लागतो. छान राहायचं, हसायचं, पोटात ज्वालामुखी असतानाही हिरवीगार झाडं जमिनीवर दिसतातच ना. प्रत्येक प्रॉब्लेमला उत्तर असतंच, ते सोडवायला कधी वेळ हवा असतो, कधी पैसा तर कधी माणसं. या तिन्ही गोष्टीपलीकडचा प्रॉब्लेम कधी अस्तित्वात नसतो. गणिताच्या उत्तरासारखी तुम्ही आयुष्याकडून अपेक्षा करता आणि जास्त दुःखी होता. सगळे कागद सारखेच, त्याला अहंकार चिकटला की त्याचे सर्टिफिकेट होतं. आपलं काहीच चुकलेलं नाही ही भावनाच माणसाला नव्या क्षणांचं स्वागत करायला बळ देते. काळ फक्त माणसाचं वय वाढवतो, आठवणींना वार्धक्याचा शाप नसतो. आयुष्यातला सर्वात मोठा आनंद म्हणजे जे तुम्हाला जमणार नाही असं लोकांना वाटतं ते साध्य करून दाखवणं. निष्क्रिय माणसं आणि अहंकारी माणसं शेवटी एकटीच पडतात. आपण आपल्या आयुष्यात खूप काही मिळवतो, पण बऱ्याच वेळा ज्या कारणांसाठी ही धडपड आपण करतो ते कारणच बऱ्याचदा आपल्याबरोबर राहत नाही. मग राहून राहून मनात येतं, काही नव्हतं तेव्हा सुखी होतो.
सतत प्रत्येकाचा वापर करणाऱ्याच्या आयुष्यात सर्वात अपमानास्पद क्षण कोणता? आपलाही वापर केला जातो हा क्षण. चालताना विचाराला आणि विचारामुळे चालण्यास गती मिळते. ज्याच्याशी लढायचं त्याचा पूर्ण परिचय असावा, हा युद्धाचा पहिला नियम आहे.